वाघ्याच्या वादावर कोणताही वाद होण्याऐवजी याबद्दल बसून योग्य तो तोडगा काढला जाईल अशी भूमिका मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतली. त्यामुळे सरकार कधीपर्यंत यावर समिती नेमून हा वाद संपवतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. वाघ्या कुत्र्यावरून जो काही निर्णय होईल तो बसूनच होईल असं उत्तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलंय. शिवाय यावरून कोणतीही वादावादी न करता योग्य तो निर्णय घेतला जाईल असंही आश्वासन त्यांनी दिलं.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या? एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. हे कुठला वाघ्या? जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची प्रदर्श त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. आहे काय त्यात?
बघा, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात सगळ्यांशी चर्चा करावी लागेल, कारण शेवटी त्याच्याकरता पैसे होळकरांनी दिलेले आहेत, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजाचा रोष देखील आहे की असं कसं तुम्ही डायरेक्ट काढून टाकणार. इतके वर्ष झाले आहेत त्या ठिकाणी ती काही जे काही तो वाघ्याचा पुतळा समाधी जे काय म्हणाल ते आहे. त्यामुळे याच्यात सगळ्यांची चर्चा करून वाद न करता मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत वाद केलाच पाहिजे असं आहे का? त्यामुळे काही वाद करण्याचं कारण नाही, सगळ्यांनी बसून मार्ग काढावा. उगाच दोन समाज एकमेकासमोर उभे झालेले दिसतात, इकडे धनगर समाज वेगळा आणि इकडे मराठा समाज वेगळा, असं काही नाही. सगळे समाज एकमेकासोबतचे समाज आहेत.
सर्व धर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हो हो नव्हते,
सर्व
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी होते.
हे नव्हतेच, हे आम्ही चिकटवलंय.
सर्व धर्मीय नव्हते. फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्माचे
हा मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या.
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याचे हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
महाराजांच्या जो इतिहास लिहिला गेलेला आहे किंवा इतिहासात जे काही पानं आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समाजाची, धर्माची, पंथाचे लोकांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या करता मनापासून महाराजांना साथ दिलेली इतिहासामध्ये नोंद आहे. कृपा करून महाराजांना एका समाजाचं समाजापुरतं मर्यादित करू नका. महाराज सर्वांचे होते.
वाघ्या कुत्र्याचा वाद समजून घेण्याआधी पूर्ण पार्श्वभूमीवर एक नजर टाकूया.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला सोळाशे ऐंशी मध्ये. त्याचवेळी रायगडावर त्यांची समाधी उभारण्यात आली आणि ज्या वाघ्या कुत्र्यावरून वाद सुरू आहे तो कुत्रा महाराजांच्या समाधीच्या बाजूला बसवला गेला तो एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीस या दरम्यान, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या तब्बल अडीचशे वर्षांनंतर. त्यामुळे अडीचशे वर्षांनंतर रायगडावर वाघ्या कुत्रा आला नेमका कुठून या प्रश्नाचं उत्तरही समजून घेऊया. एकोणीसशे सात मध्ये किल्ल्याची माहिती या पुस्तकात महाराजांकडे एक कुत्रा होता या कथेचा उल्लेख आहे. नंतर एकोणीसशे सतरा मध्ये रामगणेश गडकरी यांच्या राजसन्यास या वादग्रस्त काल्पनिक नाटकात त्या कुत्र्याला वाघ्या हे नाव दिलं. आता याच गडकरींच्या नाटकातील अर्पणपत्रिका त्या शिल्पावर कशी आली त्याचाही घटनाक्रम समजून घेऊ. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी टिळकांच्या पुढाकारानं एक संस्था स्थापन झाली. समितीनं लोकवर्गणीद्वारे समाधीचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. अनेक अडचणी आणि ब्रिटिशांची सत्ता असल्यानं काही मर्यादाही आल्यानं या कार्याला जवळपास तीसहून जास्त वर्ष लागली. एकोणीसशे वीस मध्ये टिळकांच्या निधनानंतर केळकरांच्या पुढाकारानं हे कार्य सुरू राहिलं. इंदूरचे राजे होळकर यांनी समाधी कार्यासाठी पाच हजार देण्याची घोषणा केली होती. पुरंदरेंच्या माहितीनुसार जेव्हा केळकर आणि इतर मंडळी देणगीसाठी इंदूरला गेले तेव्हा इंदोरच्या घराण्यात एक लाडका कुत्रा वारला होता. पुढे काय घडलं ते ऐकूया.
तेव्हा ही सगळी मंडळी ही इंदोरला गेली. महाराजांनी आपल्या सेक्रेटरीच्या मार्फत त्यांना निरोप पाठवला इंदोरमध्येच किंवा माझ्या लक्षात आहे, माझ्या मनातही आहे, पण मी यावेळेला अतिशय सचिंत आहे, मी दुःखी आहे. का? तेव्हा ते म्हणाले की महाराजांचा एक अत्यंत आवडता असा एक कुत्रा होता आणि तो नुकताच मरण पावला. पाच हजार रुपये त्यांच्याकडे पाठवले आणि अशी आपली मानसिक मनातली इच्छा व्यक्त केली त्या रायगडावरती आपण ह्याच्यातलं काय खर्च करायचे ते करा, पण माझ्या मनातला माझा कुत्रा आहे, त्या कुत्रा या विषयाच्या संदर्भात जर काही जर होऊ शकत असेल संलग्न तर ते केलं तर मला बरं वाटेल. त्या तात्यासाहेब केळकरांच्या मनामध्ये एक कल्पना आली की ही जी वाघ्या कुत्र्याची जी एक दंतकथा आहे तिचा आपण उपयोग केला आणि जर समजा त्यातमध्ये त्याच्यातही पण एक छोटंसं त्या कुत्र्याचंही स्मारक केलं आणि महाराजांच्या मनात शिवाजी महाराजांच्याबद्दलचे प्रेम, आदर या सगळ्याच सार्थक होईल या कल्पनेनं मग ते पैसे हे असे त्यावेळेला खर्च करण्यात आले.
त्यावेळेला जे सांगितलं गेलं केळकरांच्या पुस्तकात त्यांचं जे लेख आहे की आम्ही इंदोरला गेलो, मग महाराजांच्या कुत्र्याचं निधन झालेलं होतं म्हणून त्या कुत्र्याचं निमित्त केलं आणि आम्ही तो निधी घेतला.
ह्याचं किती म्हणजे हास्यास्पद ही स्टोरी आहे. होळकरांच्याकडे काही इंदोरमध्ये जमीन नव्हती का? त्यांना जर त्यांच्या कुत्र्याचं स्मारक उभारायचं असतं तर त्यांनी इंदोरमध्ये उभारलं नसतं का? ते रायगडावर जाऊन स्मारक कशाला उभारलं असतं त्यांनी? स्वतःच्या कुत्र्याचं स्मारक उभारण्यासाठी स्वतःच्या जागेत त्यांनी उभारलं नसतं का? हे सगळ्या मनगडंत स्टोरीज ज्या बनवल्या जातात, तुम्ही सांगता आम्हाला अमुक अमुक काम करायचं आहे, फंड द्या, आपण फंड देतो, नंतर ती संस्था तिथे जाऊन काय करते हे बघणं गरजेचं आहे ना.
आता विरोधाभास असा आहे की होळकरांचे वंशज केळकरांच्या या दाव्याला साफ खोटं ठरवतायत. त्यांच्या मते आम्ही देणगी ही छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी दिली होती, कुत्र्यासाठी नाही. साहित्यिक संजय सोनवणी पुरावा म्हणून तर्क देतात की कर्नाटकातल्या धारवाडमधील छत्रपती शिवरायांच्या शिल्पातही कुत्र्याची एक प्रतिकृती आहे. मात्र त्या शिल्पात तो कुत्रा आहे की नाही यावरून अनेक वाद आहेत. शिवाय त्या प्रतिकृतीसह इतरही काही प्राणी पक्ष्यांच्या प्रतिकृती त्या शिल्पात असल्याचं सांगितलं जातं. सोनवणींचा दावा आहे की हे शिल्प समकालीन असून त्यात कुत्र्याची प्रतिकृती असल्यानं हा सबळ पुरावा आहे. दुसरा दावा म्हणजे समकालीन मीर मोहम्मदानच काढलेल्या छत्रपती शिवरायांच्या चित्रात कुठेही कुत्रा दिसत नाही. मराठेशाहीतील दप्तरं, नोंदी, बखरी, शिलालेख, पत्र, पेशवाईची दप्तरं, देखभाल वा दुरुस्तीसाठीच्या खर्चाची पत्र, महाराष्ट्रातील, देशातील आणि जगातील जवळपास सर्वच मराठा काळातील इतिहासकारांची पुस्तकं, इंग्रज डॉक्युमेंट्स, तत्कालीन कुलाबा गॅझेट, फ्रेंच कागदपत्र अशा कोणत्याही ठिकाणी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. सोनवणी अठराव्या शतकातल्या एका जर्मन पुस्तकाचा दाखला देत त्यात वाघ्या कुत्र्याचा उल्लेख असल्याचा दावा करतात. मात्र अद्याप त्या पुस्तकातील पानं त्यांनी दाखवलेली नाहीयेत. तसा उल्लेख असेल तर तो इतर ऐतिहासिक साधनांनी पडताळून पाहिलाय का याचीही उत्तरं कुणाकडे नाहीयेत.
समिती जी स्थापन केली गेली होती ते नचिंग केळकर असतील, गोगटे असतील, यांनी त्याचं सगळं डॉक्युमेंटेशन त्या समितीने करून ठेवलेलं आहे. या समितीचे लोक इंदोरला गेले, तुकोजी राजांकडं पैसे कमी पडतात म्हणून पैसे मागितले, मग तुकोजी राजांनी त्यांना पैसे दिले आणि उरलेल्या पैशांमध्ये तुम्ही हे वाघ्याचं स्मारक पूर्ण करा असं सांगितलं. याचे सगळे पुरावे त्या समितीच्या डॉक्युमेंट.
तुम्ही सांगता आम्हाला अमुक अमुक काम करायचं आहे, फंड द्या, आपण फंड देतो, नंतर ती संस्था तिथे जाऊन काय करते हे बघणं गरजेचं आहे ना. तर ह्या सगळ्या गोष्टीचे पत्रव्यवहार असतात. तुकोजीराव महाराजांनी शिवस्मारकासाठी निधी दिलेला आहे असा उल्लेख आढळतो, त्याच्यामध्ये कुत्र्याचा उल्लेख असा कुठेही येत नाही. शंभर वर्ष आधीची गोष्ट आहे ना. आमच्याकडे तर रेकॉर्डमध्ये लिहिलंय की रायगडासाठी अमुक अमुक निधी दिलेला आहे, तिथं जाऊन त्यांनी काय केलं त्या संस्थेच्या रेकॉर्डमध्ये चेक करा.
आजवर कोणत्याही विचारधारेला मानणाऱ्या इतिहासकारानं वाघ्या कुत्रा खरोखर होता असा दावा केलेला नाही. जे इंग्रज कागदपत्रात अगदी बारीक सारीक गोष्टी नमूद करून ठेवायचे त्यांच्याही कागदपत्रात वाघ्याचा उल्लेख सापडत नाही. अनेक इंग्रज अधिकाऱ्यांनी अठराव्या शतकाच्या शेवटी रायगड पाहणीचा तपशील लिहून ठेवलाय. काहींनी त्यावेळची चित्रही रेखाटून ठेवली आहेत, त्यातही कुत्र्याचा उल्लेख दिसत नाही. वाघ्यावरून सुरू असलेला हा वाद आजकालचा नाही, हा अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र त्याला आता दोन जातींचं रूप का दिलं जातंय हा प्रश्न अनाकलनीय आहे. Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.